चला तर मित्रांनो, आज बनवणार आहोत कांदा पोहे, महाराष्ट्रीयन कांदा पोहे, सर्वांना आवडणारे. आणि ही कांदा पोहे मुंबई, सांगली, कोल्हापूर या साईडला खूप असे प्रसिद्ध पोहे कांदा पोहे आहेत. चला तर आज बनवणार आहोत कांदा पोहे. त्यासाठी लागणार आहे साहित्य, एक वाट एक वाटी पोहे घेतलेले आहेत, मोहरी, जिरं, लसूण चिरलेला, मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणे, चिवडा, मीठ, बटाटे, कांदा आणि चेरी. हे आपले हे दोन तीन वस्तू आपण स्किप पण करू शकतात, स्किप पण करू शकतात. चला तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. चला तर आपण पहिल्यांदा पोहे भिजवणार आहोत. चांगले असे भिजू द्यायचे, पण ते जास्त वेळ भिजू न देता पटकन ते पोहे पाण्यातून काढायचे, नाहीतर पोहे पार पूर्ण असे गिजगा होतात. हे पहा मित्रांनो, आपण छान धुवून घेतलेले आहेत पोहे. चला तर आपण गॅस ऑन करूया आणि रेसिपीला स्टार्ट करूया. चला तर मित्रांनो, आपण गॅस ऑन करू. कढई ठेवू, त्यावर कढईला गरम होऊ देऊ. त्यानंतर आपण तेल टाकू. आपण तेल टाकणार आहोत दोन पळ्या. चला तेल गरम होऊ द्यायचे थोड्या वेळ. तेल गरम झाले आपण मोहरी टाकू. त्यानंतर आपण जिरे टाकू. त्यानंतर आपण शेंगदाणे टाकू. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकू. त्यानंतर आपण लसूण टाकू बारीक केलेला. मिरच्या टाकू, कांदा, आलू बारीक चिरलेला, हळद टाकू अर्धा चमचा. हळद या तेलातच टाकायची, कारण हळद यात मस्तपैकी रोस्ट होते. पोह्यामध्ये न टाकता ती हळद तेलातच टाकावी. थोडंसं मीठ टाका, या तेलात पण टाका ह्याच्यात आणि पोह्यात पण थोडंसं टाका, कारण पूर्णपणे पोह्याला ते पसरलं जाईल. पोह्यात पण आपण मीठ टाकणार आहोत थोडं. चला तर आपण पोहे टाकणार आहोत त्यात. चला तर आपण हे हलवून घेऊ मस्तपैकी. किती छान आलेला आहे पोह्याला कलर. हे पहा, खूप सुंदर पोह्याला कलर आलेला आहे आणि एकदम छान असे पोहे मऊसूद बनलेले आहे. हे पहा, पोहे असे छान असे बनलेले आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर टाकू त्यात. रेडी आहे आपले कांदा पोहे. चला तर आपण खाऊया. रेडी आहे आपले पोहे. चला तर आपण सर्व करूया पोह्यांना डिशमध्ये घेऊन. चला तर रेडी आहे आपले कांदा पोहे. चला तर त्यावर आपण गार्निशसाठी थोडे शेव टाकणार आहोत. त्यानंतर थोडे चिवडा टाकणार आहोत, मुलं खाते आवडीने. त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि आपण दही. चला त्यावरती चिवडा, शेव आणि कोथिंबीर टाकलेली आहे गार्निश गार्निश करून. मुले हे सर्व आवडीने खातात. आणि त्यावर दहीसुद्धा टाकलेले आहे आणि त्यावर थोडीशी चेरी टाकणार आहोत. मुलांना फार आवडते बघून हे डिश खायला. चला तर आपण सर्व करूया डिश. वाव, एकच नंबर.